फुकट मिळतं. आणि इथे पाच केळ्याची पानं इथे नेतोय त्यांना विशूसाठी. इथे मी खीर बनवली आहे. जय श्री कृष्णा.
करायचं आणि जेवायचं.
एकदम मस्त ऋतिक रोशन झालेला आहे इकडे. माझा आज अवतार झालेला आहे एकदम कम्प्लिटली. बघा, मी पार्लर मध्ये पण नाही गेले. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? असायलाच हवं. आणि आम्ही पण इथे बरे आहोत. ॲक्च्युली मी आता सकाळ सकाळ चालले लकीतला क्लासेसला सोडायला आणि माझी आंघोळ, देवपूजा वगैरे सगळे करून झालेली आहे. आणि आज आहे vishu, तर आम्हाला जोफनीने, रश्मी दिदीने आम्हाला बोलवले आहे विशूसाठी. तर ते आम्ही आज vishu कसं सेलिब्रेट करणार आहोत ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा बंगला बघा किती सुंदर आहे, मला खूप आवडतो हा. काल ह्यांच्या इथे फंक्शन होतं, हे बघा. मी इथे लकीतला सोडलेलं आहे क्लासेसला आणि मी चालले आहे लुलूमध्ये, कारण मला जोफनीच्या घरी काहीतरी न्यायचं आहे, फ्रूट्स वगैरे. तर मी ते सगळं घ्यायला चालले आता. आणि थोडी फ्लावर्स पण घेणार आहे, कारण आज आहे vishu, तर त्यांच्यामध्ये ते फ्लावर्स, पिवळी फ्लावर्स मी बघणार आता मिळणार आहे की नाही. काल होते तिथे आणि मी घेतले नाही. तर मी आज बघीन, मला मिळालं तर. माझा आज अवतार झालेला आहे एकदम कम्प्लिटली. बघा, मी पार्लरमध्ये पण नाही गेले, आयब्रोज वाढलेले आहेत, चेहरा चक्क माझा एकदम एवढा विचित्र वाटतोय. असू द्या, काय फरक नाही पडत, आपलं मन बरं तर चेहऱ्याला काय लागतंय वगैरे. मिस इंडिया या मिस युनिव्हर्स बनायचंय, अशीच दिसते मी. <laughs> तर लुलूच्या पहिला इकडे एक सनराईज सुपर मार्केट आहे, मी इथे ट्राय करते, कारण इकडे पण विशूचं सामान खूप मिळतं. तर मी तुम्हाला दाखवते इथे सनराईज सुपर मार्केट हे आहे. इथे सनराईज सुपर मार्केट आणि इथे मिळतं असं विशूचं सामान. मला इथे काही जास्त मिळालं नाही, मला फक्त हे आपलं बनाना चिप्स आणि हे दुसरं फ्लेवरचे चिप्स मिळाले. तर मी आता तेच घेणार आहे, कारण मी त्याच्यासाठी एक असं प्लेट रेडी करणार आहे. बघा विशूसाठी किती म्हणजे लंचसाठी पूर्ण हॉटेलमध्ये रश पडलेली आहे. आता लुलूमध्ये पोहोचलेलो आहोत. पार्किंग मिळालं मला, खूप पार्किंग आहे इथे. लुलूमध्ये माझी ती साडी जी दिली आहे बीडिंग करायला, ती मी न्यायला आली आहे. आणि आता इथे मी माझी साडी घेतलेली आहे आणि माझं ब्लाऊज जो दिलेला मी ऑर्डर करायला तो पण मी घेतलेला आहे. आणि इथे केळ्याची पानं मिळतात, आपल्या इथे ते फुकट मिळतं. आणि इथे 2.5 दिरामला हे पॅकेट आहे बघा, पाच केळ्याची पानं 2.5 दिरामला.
बघा इकडे काय काय सामान घेतलेलं आहे. इकडे लुलूमधून मी केळ्याची पानं घेतलेली आहे आणि माझी साडी पण घेतलेली आहे आणि मी थोडेसे बँगल्स घेतले इकडे घालायला. ही बघा माझी साडी इथे आहे आणि हे फुलं घेतलेले आहे. गजरा संपला. आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत इथे जायला विशूसाठी रश्मी दीदीच्या घरी. आणि मी साडी घातलेली आहे. इथे नेतोय त्यांना विशूसाठी. इथे मी खीर बनवली आहे मिस्टर, आणि इथे मी त्यांना फ्रूट्स आणि फ्लावर्स नेते विशूसाठी. मी दाखवेन तुम्हाला काय नेलं ते. आणि आता आम्ही चाललो. हे पहा, आता आम्ही चाललो आणि मी साडी नेसलेली आहे जी काल मी लुलूमध्ये घेतलेली, आणि हा ब्लाऊज पण. आय प्रमोद भैया. इथे हे मी आणलेलं आहे सामान. आणि इथे बघा छानपैकी इथे जय श्री कृष्णा. ही आहे इथे अच्छू.
One division FMCG.
hi, say hi. Say नमस्कार.
Dealing in perfumes and
नमस्कार. नमस्कार.
So the tradition is you have to mix papad and this. पापड याच्यामध्ये घालायचं, हे मिक्स करायचं आणि जेवायचं.
आणि बघा मानसी आली. नमस्कार.
This is what? And this one?
आणि इथे बघा मोबाईल सेल नाही, मोबाईल सेल नाही, मोबाईल्स काढून जागेवरती ठेवायचे, मोबाईल यूज नाही करायचा फंक्शनमध्ये. आणि इथे नक्कीच बसले आता जेवायला. नक्कीच जेवण झालं तुझं? लाजू नको, पूर्ण पान संपव. काय रे, इथे बघ. आणि आता इथे म्युझिकल चेअर खेळणार आहेत मुलांसाठी.
हे घाल ना तुझा ऋतिक रोशनचा चष्मा, छान दिसतं.
घाल रे.
हे घाल ना, मारू नको रे तसं, सांग ना, घाल ना ऋतिक रोशन चष्मा घाल. दाखव आता बघा आमचा ऋतिक रोशन बघा. घाल रे, घाल लवकर.
ए ऋतिक रोशन ना कसला टी शर्ट आंखों में डूब जाने को.
Hi, happy Vishu. I am fine.
Hi.
हे ऋतिक एकदम मस्त ऋतिक रोशन झालेला आहे इकडे बघा. दाखव रे, दोन पीस आहे. दाखव बघा, ऋतिक रोशन झाला इथे. आणि इथे बघा माझा मुलगा सेम तुम्हाला ऋतिक रोशन सारखा नाही दिसत बघा रे. बघा मी इथे चेंज केलेलं आहे कारण मी साडी नाही घातली, मी ड्रेस घातलाय. क्रॅकर्स म्हणजे फटाकरी जळवतोय बघा. हे बघा इकडे आम्ही मेणबत्ती आणले, सुरसुरी बघा. हाय साहेबा, Darshana come. Happy
Darshana is expert Mumbaikar. हा.
Darshil सकाळी आला नव्हता तर आता आला आहे जेवायला. आणि आता रात्रीच्या टायमाला पण आम्ही इकडे आता विशू सेलिब्रेट करतोय अजूनपर्यंत. Weakness is ghee on the varan.
No, I like ghee.
वरण, हा वरण अँड वरण भात, वरण भात, वरण भात खूप आवडतो दर्शीलला.
With papad. Okay.
This papad dal
इथे ही भाजी आहे आणि इथे ही what is this Rashmi दीदी?
Olan.
Olan. This is
khichdi, vellarikka khichdi.
वेल्लरिका khichdi. This is okay.
Pineapple pachadi.
This one
Mampazham pulissery.
okay. This is beetroot chutney.
Beetroot khichdi.
Beetroot khichdi.
Thoran.
Thoran. This one avial.
Avial.
Papadam and rice and Varan, yeah, and ghee.
Papad parippu.
And then on that, this is sambar, and then this one. This is oniyappam. Oniyappam. And then paisam and plus kheer.
Take big one, photo plate.
आम्ही इथे एवढ्या फटाकड्या जळवल्या आहेत, तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओमध्ये. आणि आमचा अशा प्रकारे आम्ही विशू सेलिब्रेट केलेला आहे आमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत खुश रहा, हसत रहा आणि मजेत रहा. बाय.